वित्त विभागाच्या 2 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. याबाबत सर्व विभागाने जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंबंधीचा स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करावा, अशी मागणी आमदार सुधाकर अडबाले यांनी मुख्यमंत्री, अर्थमंत्र्यांकडे केली आहे. 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शिक्षक, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आमदार सुधाकर अडबाले हे आंदोलने पाठपुरावा करीत आहेत. अजूनही जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळेत कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांना सदर शासन निर्णय लागू झालेला नाही. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यात तीव्र असंतोष आहे. यामुळे रेल्वे मार्गाने प्रवास करणारे प्रवासी त्रस्त झाले आहेत. रेल्वे प्रशासनाने या बाबीची दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. तसेच येत्या पावसाळी अधिवेशनात सदर मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित करून मागणी आमदार अडबाले लावून धरणार आहेत.